डॉक्टर, हे पोस्टपार्टम ब्लूज म्हणजे काय किंवा पोस्टपार्टम डिप्रेशन म्हणजे काय?
तर पोस्टपार्टम ब्लूज म्हणून आपण खूप रेग्युलरली बघतो. म्हणजे बहुतेक महिला बाळंत झाल्यानंतर त्यांना थोडंसं उदास वाटणं, वरगळल्यासारखं वाटणं, इच्छा न असणं, भूक न असणं, झोप न येणं हे खूप कॉमन आहे. कारण एक खूप मोठा काय म्हणूया, खूप भार असतो तो सगळा पूर्ण प्रेग्नन्सी शरीरावर, मनावर खूप परिणाम होत असतात. आणि मग ते डिलिव्हरी झाल्यानंतर त्याचं जसं आपण म्हणतो की मांडव लागल्यानंतर जसं वाटतं, तिथलं खूप असं प्रचंड इमोशनल आणि फिजिकल स्ट्रेस येतोच. तर हे खूप कॉमन आहे, पण not necessary की सगळे postpartum blues will go into postpartum depression. तर ह्यासाठी एक पहिला एक दोन आठवडे जरा आपल्याला ऑब्झर्वंट राहावं लागतं की जर हे दोन तीन दिवसात जर तिला बरं वाटायला लागले, ती खाऊ लागली, झोपू लागली, तर म्हणजे she is out of danger. पण जर नाही आहे आणि ती तशीच उदास आहे, बाळाला फीड पण करत नाहीये, बाळाबद्दल उलटे सुलटे तिला विचार येत आहेत, चिडचिडपणा करते, किंवा अगदी तीव्र लक्षण असेल तर अगदी आत्महत्येचे विचार किंवा बाळाला नुकसान पोहोचवण्याचे विचार असं जर येत असतील तर मग आपण अलर्ट होतो आणि यावेळेला आपल्याला औषधांचा प्रयोग करावा लागतो. आणि औषधांचा प्रयोग जेव्हा करतो मग आपल्याला बाळाला वरचं दूध किंवा बाहेरचं आपण चालू करू शकतो, ते अगदी सेफ आहे, तसं काही नाहीये. आणि सुरक्षित औषधं जेव्हा आपण देतो आणि आई जर नॉर्मल झाली तर लवकरच ती फिडिंग पण सुरू करू शकते, ज्याच्यामुळे तिचं आणि बाळाचं बॉन्डिंग छान होतं. तर हे दोन महत्वाची जी इलनेसेस आपण पोस्टपार्टम बघतो त्याच्यात आहे पोस्टपार्टम डिप्रेशन आणि पोस्टपार्टम सायकोसिस. तर डिप्रेशनची जशी लक्षणं म्हटले की थकवा येणं, भूक न लागणं, झोप न लागणं, चिडचिडपणा वाटणं किंवा काहीतरी डेल्युजनल बिलीफ किंवा ॲबनॉर्मल काहीतरी बिलीफ म्हणजे गैर भ्रम होणं काहीतरी की कोणी माझ्याबद्दल काहीतरी बोलतंय किंवा मी वाईट आई आहे, मी चांगली आई नाहीये किंवा मी चांगली आई होऊच शकत नाहीये आणि हे माझं बाळ आहे ते ॲबनॉर्मल आहे, हेही डिप्रेशनमध्ये पण दिसतं आणि जास्त तीव्रपणा असेल तर ते सायको सायकोसिसमध्ये पण दिसतं. तसंच खूप प्रचंड अँझायटी की सतत ती हात धुत राहणार, खूप साफसफाई जास्त करत राहणार, बाळ श्वास घेते की नाही सारखं सारखं बघत राहणार, बाळाला काहीतरी इजा झाली असं काहीतरी विचार करत राहणार. तर ही अँझायटीच्या किंवा चिंतेची लक्षणं पण खूप आपण डिप्रेशनमध्ये बघतो. तर अशा अशा वेळा जेव्हा असतं तेव्हा अगदीच ती म्हणजे हतबल होऊन जाते, तेव्हा आपल्याला औषधांचा उपयोग करावा लागतो. आणि सायकोसिसमध्ये आपण बघू तर खूप तीव्र म्हणजे हे खूप महत्वाची एक इमर्जन्सी आम्ही म्हणतो. सायकॅट्रीमध्ये इमर्जन्सीज खूप कमी असतात, पण postpartum psychosis is one of the emergencies ज्याच्यामध्ये आपल्याला बाळाला म्हणजे ज्या पूर्ण कुटुंबाला विश्वासात घेऊन की त्या त्या आई कधी एकटी नसेल बाळाबरोबर. कारण काय होतं, ती तिला भ्रम झाल्यामुळे, ती भ्रमिष्ठासारखी वागल्यामुळे कधी कधी बाळाला नुकसान पोहोचवू शकते, कारण तिला असं वाटत असतं ते बाळ ॲबनॉर्मल आहे किंवा काहीतरी आहे, तर ती नुकसान पोहोचवू शकते. तेव्हा सतत सातत्याने तिच्या सोबतीला कोणतरी असेल आणि तिच्या तिला हवा तो सपोर्ट जर मिळणं गरजेचं आहे. तर सायकोसिसमध्ये जसं म्हटलं की तिला ॲबनॉर्मल आवाज येत आहेत, की भास होत आहेत, कोणतरी तिच्या कानात बोलतंय असं वाटतंय, तिच्या पाठीमागे कोणतरी असं बोलतंय, काहीतरी भ्रम असू शकतो बाळाबद्दल किंवा स्वतःबद्दल किंवा कुटुंबा कुटुंबियांबद्दल, आणि त्यामुळे ती विचित्र प्रकाराने वागू शकते.
प्रसूतीनंतर स्त्रियांना पोस्टपार्टम ब्लू होण्याची कारणे कोणती?
आता बऱ्यापैकी आता आपल्याकडे जे स्टडीज आहेत ते म्हणतायत की ब्रेनमध्ये आपलं आपलं मन हे शेवटी मेंदूमध्ये स्थित आहे आणि प्रेग्नन्सीमध्ये हॉर्मोन्सचा पण आपल्या सगळ्या शरीरावर आणि मना मेंदूवर जो परिणाम होत असतो त्याच्यात काही न्यूरो ट्रान्समीटर्स आपण म्हणतो, काही जैविक घटक आहेत, त्यांच्यामधला बॅलन्स बिघडतो आणि तेव्हा हे ऑड काही भ्रम असतील किंवा भास व्हायला लागतात. पण फक्त हे ऑन इट्स ओन नसतं, त्याला काहीतरी बॅकग्राऊंड पण असतो. म्हणजे कसं असतं, आम्ही म्हणतो की नेचर आणि नर्चर हा आपल्या मनावर खूप परिणाम होत असतो, की एखाद्याचं जो सिच्युएशन मध्ये ती व्यक्ती आहे, तिचं भूतकाळ कसं झालेलं आहे, त्याच्यामुळे तिची मनाची स्थिती कशी आहे, तिचं व्यक्तिमत्व कसं आहे, सध्या तिला किती सपोर्ट मिळतोय आणि तिच्या भविष्याच्या ज्या विवंचना आहेत त्याही त्या इलनेसला किंवा आजारपणाच्या लक्षणाला इन्फ्लुएन्स करत असतात. तर त्यामुळे नक्कीच बायोलॉजिकल कॉज आहे, हॉर्मोन्स आणि न्यूरो ट्रान्समीटर्स आम्ही जे म्हणतो त्याच्यावर आहे, पण सोशल, सध्या तिची सोशल परिस्थिती काय तेही इन्फ्लुएन्स करते आणि तिचा मेंटल मेकअप काय आहे, म्हणजेच तिचं व्यक्तिमत्व काय आहे, तिचे जे रिसोर्सेस मेंटली रिसोर्सफुल आहे नाही आहे, जर रिसोर्सेस कमी आहेत किंवा तिच्या क्षमता कमी आहे तर मग एखादा मोठा स्ट्रेस जसा pregnancy can push her into depression or psychosis.
Doctor, गरोदरपण आणि प्रसूतीनंतर मानसिक आरोग्य बिघडू शकतं, यासाठी जागरूकता कशी करावी?
मला वाटतं सगळीकडे अँटीनेटल क्लिनिक चालतात मोस्ट ऑफ the time, आता सगळे इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरीज आहेत, तर तिथे जर आपण सेन्सिटाईज केले त्या आशा वर्कर्सना, कारण पहिलं बाळंतपण असेल तर सगळेच खूप मोटिवेटेड असतात, म्हणजे त्याच्याबरोबर सासूबाई येतील किंवा मिस्टर येतील, तर त्या तो एक खूप महत्वाचा किंवा इम्पॉर्टंट टाइम आहे सेन्सिटाईज करायला की हे हे लक्षणं असतील तर कदाचित हे मानसिक आरोग्याची लक्षणं आहेत आणि त्याचा बाळावर काय परिणाम होतोय. बऱ्याचदा असं असतं की सगळं बाळासाठी असतं, जसं गर्भसंस्कार हे ते केलं जातं, पण त्या बाळासाठी करताना आईला आपण जर सपोर्ट दिला तर बाळ पण छान असणार आहे. तर हे अशा प्रकारे जर आपण सेन्सिटाईज केलं आणि तो महत्वाचा जो पहिले पहिल्यांदा जेव्हा कळतं की प्रेग्नंट राहिलेले तेव्हाच मला वाटतं सेन्सिटाईज करायला पाहिजे. आणि तसंच मुलींना जेव्हा आपण मेन्स्ट्रुएशन बद्दल किंवा शाळेमध्ये जेव्हा आपण लैंगिक शिक्षण वगैरे देतो तेव्हाही आपण त्यांना सेन्सिटाईज करू शकतो की हे ह्या काही महत्वाच्या काळ आहेत की मेनार्की म्हणा किंवा डिलिव्हरी म्हणा किंवा मेनोपॉज, हा महत्वाचा टाइम आहे. हॉर्मोन्सचा आपल्या खूप वेगळा परिणाम होतो आणि कधी कधी आपलं मानसिक आरोग्य बिघडू शकतं. तर मुलींनाही शाळेमध्ये हे ज्ञान देऊ शकतो किंवा मग antenatal clinic is the best मला वाटतं जागा आहे किंवा टाइम आहे की जेव्हा आपण सेन्सिटाईज करू शकतो. कारण स्टाफमध्ये पण त्यांना माहिती पाहिजे, म्हणजे ज्या हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या स्टाफना पण माहिती पाहिजे की हे लक्षणं कदाचित हे मानसिक आरोग्यामुळे आहे आणि ते कधी कधी त्यांच्यापर्यंत ते बोलून बोल मोकळे होऊ शकतात आणि ते रेफरल येऊ शकतील असं मला वाटतं.
सरकारी दवाखान्यांमध्ये याविषयी काही अवेअरनेस आहे का?
सरकारी दवाखान्यात हवे तसे डॉक्टर नाही आहेत. गायनॅकसाठी पण आपण म्हणू की आता मी कामठ्याला अटॅच्ड आहे तर रेग्युलर अँटीनेटल ओपीडी चालते, पण तिथे किती सपोर्ट मिळतो डॉक्टरांचा हा क्वेश्चनेबल आहे. आम्ही काही वर्षांपूर्वी त्या अँटीनेटल पेशंटमध्येच एक स्टडी करायचा प्रयत्न केला होता की हेच डिप्रेशन डिटेक्ट करण्यासाठी. तर तिथेही आम्हाला जाणवलं की महिला मोकळेपणाने बोलत नाही, कारण काय असतं त्याच्याबरोबर जे सासूबाई आल्या असेल त्याच्यासमोर ती मोकळी नाही होणार आहे. तर हा एक महत्वाचा मुद्दा आहे. डॉक्टर डॉक्टरांची उपलब्धता आणि त्यांची एस्पेशली सरकारी दवाखान्यातलं जे वागणूक म्हणूया की एक थोडंसं इमोशनली सपोर्टिव्ह नाहीये, त्यामुळे पण पेशंट ओपन अप नाही होणार आहे. पण मला असं वाटतं हे नक्की बदलू शकेल जर आशा आशा वर्कर्स किंवा जिथे घरी त्या बोलू शकतील, जिथे जास्त मोकळेपणा आहे तिथे जर बोलू शकले तर ते आपल्याला त्यांना जास्त सपोर्ट करता येईल. कारण हॉस्पिटलचं वातावरण तसं पण खूप असं स्ट्रेसफुल असतं पेशंटसाठी. तर जेव्हा त्या घरी ज्या भेट देत आहेत आशा वर्कर्स जेव्हा घरी जाऊन भेट देतात तेव्हाही आपण त्यांना थोडंसं माहिती दिली तर ते सेन्सिटाईज करू शकतील आणि तिथून आपल्याला माहिती मिळू शकेल. आणि जर तिथे जर वाटलं की काहीतरी इथे थोडंसं नैराश्याकडे झुकतं माप आहे तर तेव्हा जेव्हा ते येतील सोनोग्राफीसाठी किंवा काय, तर तेव्हा स्पेशलिस्ट त्यांना बघून जर गरज असेल तर रेफरल करू शकतो.
डॉक्टर, आपल्याकडे चिपळूण आणि जवळपास तालुक्यांमध्ये किती मनोविकार तज्ज्ञ आहेत?
सायकॅट्रिस्ट मी एकटीच आहे इथे आणि विषय हाच होतो की पेशंट स्वतःहून येतच नाही, कारण अजूनही आमची ओळख वेड्यांची डॉक्टर आहे असंच आहे की लोकांना वाटतं मला काय वेड लागले मी कशाला जाऊ. तर हा जो संकोच आहे तोपर्यंत कोणी येणारच नाही. जसं म्हटलं माझ्याकडे पण जे प्रेग्नेंट किंवा पोस्ट प्रेग्नेन्सी आलेले ते डॉक्टरनी रिफर केले म्हणून, आणि ते पण प्रायव्हेट मधून आलेले आहेत, सरकारी याच्यातून नाहीच आलेले आहेत. तर त्यामुळे आपल्याला खूप काम करायचं आहे, नाही झालेले आहेत.
डॉक्टर, गरोदरपण आणि बाळंतपणानंतरचा मानसिक त्रास बरा होतो का? यामध्ये कुटुंब आणि समाजाची कोणती भूमिका असू शकते?
हो, बरं होऊ शकतंय. पोस्टपार्टम सायकोसिस जेव्हा होतो तेव्हा आम्ही जनरली सहा सहा महिने ते वर्षभर त्यांना फॉलोअपवर ठेवतो आणि मग हळूहळू गोळ्या कमी करून बंद करून टाकतो. पण नक्कीच सेन्सिटाईज करतो फॅमिलीला की पुढच्या प्रेग्नन्सीमध्ये किंवा असं काही झालं तर तुम्ही येऊ शकता. कारण विषय कसा आहे, जेव्हा स्ट्रेस होतोय तेव्हा ही लक्षणं येत आहेत. तर what we equip them is की आपण स्ट्रेस मॅनेज करण्यासाठी त्यांना स्किल्स जर दिल्या तर पुढे फक्त प्रेग्नन्सी नाही, इतरही स्ट्रेसमध्ये ते मॅनेज करतील आणि हे पुन्हा होण्याची शक्यता कमी कमी करू शकतो. फॅमिलीचा तर खूप मोठा रोल आहेच. बऱ्याचदा जो महत्वाचा जो स्ट्रेस असतो की आई आईला त्या गरोदर माताला एकटेपणा जाणवत असतो की मला कसं झेपेल, ऑलरेडी तिची कदाचित एक दोन दुसरी मुलं असतील, पारिवारिक जमे जिम्मेदारी आहेत आणि त्याच्यामध्ये हा जो स्ट्रेस येतो त्याच्यामुळे हे नैराश्य येतं. तर तिचं जरा थोडंसं काम विभागणी जर झाली आणि तिला मोकळेपणाने कुठेतरी आपल्या मैत्रिणीशी शेजारणीशी बोलायला जर मिळालं तर खूप सारा ताण हलका होतो. कारण काउन्सिलिंगचा महत्वाचा भाग हा व्हेंटिलेशन आहे की आपला जो ताण आहे तो आपण बोलून टाकले की खूप सारे स्ट्रेस हलका होतो आणि आपल्याला पर्याय सुचतात. तर अशा प्रकारचं इमोशनली शेअरिंग जर झालं, मग ते आपली मैत्रीण असू शकते, सासू असू शकते, आई असू शकते, बहीण असू शकते, नवरा असू शकतो, तर हे इमोशनली अकोमोडेटिव्ह ॲटमॉस्फिअर जर तिला मिळालं तर भार भार बऱ्याचसा तिथे हलका होऊ शकतो. त्यामुळे हे परत होण्याची शक्यता कमी राहील जर तिला तो इमोशनल सपोर्ट मिळाला. आणि गोळ्या जसं मी म्हटलं की छोटासाच भाग असतो तो इनिशियल पार्टमध्ये, काउन्सिलिंग आणि दुसरं म्हणजे सोशल सपोर्ट, हे जर मिळालं तर पुन्हा पुन्हा होण्याची शक्यता खूप कमी असते. आणि त्यामुळे मला वाटतं समाजाचा पण ह्याच्यामध्ये महत्वाचा भाग आहे, तिला लेबल न लावणं. कारण जेव्हा काय बऱ्याचदा असं होतं की काहीतरी तिची जर तीव्र लक्षणं आली किंवा नैराश्य असू दे, सायकोसिस असेल, तर मग ती मेंटल आहे किंवा असं हिणवलं, त्याच्यामुळे काय होणार आहे, ती महिला अजून तिची तिची लक्षणं ती सांगणारच नाही. मी सांगितलं तर मला ते वेडे म्हणतात किंवा काय. तर हा जोपर्यंत आपण समाज म्हणून आपण स्वीकारत नाही की ह्याच्यामध्ये आपण सगळेच आहोत, सगळ्या कोणालाही जसं शारीरिक आजार होऊ शकतो, मानसिक त्रास होऊ शकतो, तर आपण त्यांना सपोर्ट द्यायला पाहिजे, ना की त्यांना लेबल लावलं पाहिजे, हिणवलं पाहिजे. तर समाजाचा खूप मोठा भाग आहे आणि आपल्याला हा स्टिग्मावर किंवा हे जे संकोच आहे, कलंक ह्याच्यावर जर काम केलं तर नक्कीच आपण त्यांना चांगलीपणे मदत करू शकतो. पण नक्कीच हे सगळे आजार बरे होण्यास होणारे आहेत, असं काही ते कायमस्वरूपी त्यांना औषधांची अजिबात गरज नाही.
धन्यवाद डॉक्टर श्रुतिका. आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आज जनसामान्यांचं लक्ष वेधून घेतलंय.